आज मी बनवलेली आहे पारंपरिक रेसिपी रवळी. रवळी मी इडलीच्या रव्यापासून बनवलेली आहे, तांदळाच्या रव्यापासून सुद्धा बनवू शकता. तांदळाचा रवा पाडून अगदी बर्फीच्या तुकड्यासारखे तुकडे पडलेले आहेत आणि जशी चुलीवर बनते तशी मी कुकरमध्ये बनवलेली आहे. आणि कुकरमध्ये कशी चुलीवर कशी तळाला लाल होते तशीच कुकरमध्ये झालेली आहे. तर ही मी कशी बनवली ते तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, आज आपण पारंपरिक रेसिपी रवळी पाहूया. ही आमची वाडवळी पद्धतीची पारंपरिक रेसिपी आहे. आमच्याकडे ही रेसिपी लग्न कार्यात, दिवाळी वगैरे असते, कुठलाही सण असला का ही बनली जाते. गोडाधोडाचं प्रकार बनवायचा असेल तर रवळी हमखास बनली जाते. तर रवळी म्हणजे काय, अगदी सोपी आणि साधी पद्धतीने आपण बनवू शकतो. आज मी कुकरमध्ये बनवणार आहे. मागे मी लाईव्हला दाखवली होती रवळी कशी बनवायची. लग्नसट्टीमध्ये आमच्याकडे ही हमखास बनली जाते. लग्नाचे बारसं करतात म्हणजे आमच्याकडे, तेव्हा आमच्याकडे ही बनली जाते. तर तेव्हा मी खूप प्रमाणात मी लाईव्हला दाखवलेली आहे. तर लग्न होतं भाच्याचं तेव्हा. तर मी ह्यासाठी मी घेतलेला हा इडली रवा. इडली रवा का घेतलेला आहे, तांदळाचा रवा म्हणजे, तर हा एकसारखा दळलेला असतो. आणि हे एक काचेचं बाउल आहे, ह्या बाउलच्या हिशोबाने मी 1.5 बाउल मी ह्या तांदळाचा रवा घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण जे आहे ना, तुम्ही जितका रवा तितकाही घालू शकतात, पण मी एकच बाउल, 1.5 ला एक बाउल घेतलेला आहे गुळाचं प्रमाण. आणि नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. तर नारळाचं दूध आपल्याला किती लागतं, तर एक बाउल रवा असेल त्याचा 2.5 पट, म्हणजे एक बाउलला 3 कप घालायचं आहे, हे 3 बाउल घालायचं आहे. असं 1.5 बाउलचं हिशोबाने मी हे घेतलेलं आहे. 5 पेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे बाउल हे नारळाचं दूध. जवळजवळ एक नारळाचं मी दूध काढलेलं आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. आणि आपल्याला ह्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स घालत असतील तर घालू शकता, मी नाही घालत. शक्यतो रवाळीमध्ये आम्ही ड्रायफ्रुट्स अवॉइड करतो, वरून थोडंसं घालतो पण शक्यतो नाही घालत. आणि थोडंसं तूप घालायचंय. तर तुपामध्ये आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे आणि कुकरमध्येच बनवायचंय. तर आपण चला पाहूया कशा पद्धतीने बनवायचंय. त्या कुकरमध्ये आपल्याला रवाळी बनवायची आहे, त्याच कुकरमध्ये आपण रवा भाजून घेऊया. तर मी 1 चमचा एवढा बघा तूप घालून घेतलेला आहे, छोटा चमचा. त्यामध्ये आपल्याला हा रवा घालून घ्यायचा आहे. आणि रवा एकदम लालसर होईपर्यंत नाही भाजायचा आहे, थोडासा असा परतून घ्यायचा आहे. आता मी परतून घेते रवा. आणि गॅसची आग आज ही मध्यमच ठेवायची आहे. आणि खूप छान ही पारंपरिक रेसिपी आहे. आणि ही रवळी ही आम्ही रात्री बनवून ठेवतात आणि सकाळी त्याच्या वड्या पाडतात. आजही मी तसंच करणार आहे. मी आता ही रात्रीच बनवत आहे आणि याला त्याच्या ज्या वड्या पाडणार आहे ते मी सकाळी पाडणार आहे. आणि तरच त्याला मस्त त्याला घट्टपणा येतो, दाटसरपणा येतो. आणि ह्यामध्ये डबा ठेवून पण तुम्ही ही बनवू शकता, पण मला कुकरमध्येच बनवायची आहे आणि त्यामध्ये ती थोडीशी तळाला लालसर झाली की ती टेस्टी खूप लागते, म्हणून मला ही आज डायरेक्ट कुकरमध्ये रवा म्हणजे तांदळाचा रवा जो आहे तो आता व्यवस्थित परतून झालेला आहे बघा. जास्त लाल नाही करायचा, मी थोडासा असा परतून घ्यायचा, एक 5-7 मिनिट असा परतून घ्यायचा आहे बघा. छान असा परतून झालेला आहे. आता मी हा काढून घेते आणि मग ह्यामध्ये आपल्याला ह्याच कुकरमध्ये आपल्याला नारळाचं दूध जे काढून घेतलेलं आहे कोकोनट मिल्क, ते आपल्याला उकळवून घ्यायचंय. आता रवा काढून घेतलेला आहे. आता ह्याच मध्ये हे नारळाचं दूध घालून घेते. आता हे नारळाचं दूध उकळून घ्यायचंय आणि मग त्यामध्ये घालायचंय गूळ. त्याच्या आधी मी वेलची पूड घालून घेते आणि तुम्ही काही लोक ह्यामध्ये जिरा पावडर घालतात, मी वेलची पूड घातलेली आहे. आणि जर ड्रायफ्रूट घालायचं असेल जेव्हा रवा भाजला तेव्हा ड्रायफ्रुट्स घालू शकता. आता ह्याला दुधाला, नारळाच्या दुधाला उकळी आली की ह्यामध्ये सर्वप्रथम रवा घालायचा आणि नंतर आपण गूळ घालायचा, नाहीतर शक्यता असते की दूध फाटू शकतं नारळाचं जरी असलं तरी. आणि रवा घालून झाल्यानंतर थोडंसं आटल्यानंतर त्यावर गूळ घातलं तर बिलकुल दूध फाटलं जात नाही. तर आता आपण हे उकळलं का त्यामध्ये रवा घालून घेऊया. तर नारळाच्या दुधाला उकळी आलेली आहे. आता हा भाजलेला रवा जो आहे तो ह्यामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, व्यवस्थित शिजवून घ्यायचा आणि मग थोडासा घट्टसर झाल्यावर गूळ घालून घ्यायचा. तर रव्याला घट्टसरपणा आला. आता ह्यामध्ये आपल्याला हे गूळ घालून घ्यायचंय आणि असे हे छेटे उडत राहतात बघा. आणि गॅसची आच पूर्ण मंद करून घ्यायची. आता सारखं मिक्स करत राहायचंय गूळ घातल्यानंतर. आणि गॅसची आच पूर्ण मंद का केली तर असे त्याचे छेटे उडत राहतात, गरम गरम त्या हातावर वगैरे येतात, म्हणून असे गॅसची आच मंद करायची आणि सगळं गूळ असं मिक्स करत वितळवून घ्यायचं अशा पद्धतीने बघा. आता हे घट्ट होईपर्यंत आपल्याला असंच फिरवत राहायचंय. आणि ह्यामध्ये थोडंच तूप घातलेलं होतं मी 1 चमचा, आणि 1 चमचा अजून घालायचंय, जास्त तूप लागत नाही याला. आता ह्यामध्ये मी 1 चमचा अजून तूप घालून घेतलं बघा. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि बघा आता हे थोडं थोडं घट्ट व्हायला लागलं. गॅसची आच ही मंदच आहे, कारण अंगावर उडलं जातं म्हणून मी मंद करून ठेवलेली आहे. आणि हे आता थोडं घट्ट झालं की ह्यावर केळीचं पान घालायचं आणि मग त्याच्यात 2 शिट्या काढून घ्यायच्या आणि मग त्याला रात्री घालायची आणि मग सकाळी ती घट्टसर होऊन जाते आणि मग तेव्हा त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आता ही थोडीशी अजून घट्ट झाली की त्यावर केळीचा पान घालून घ्यायचं. बघा आता ही एवढी घट्ट झालेली आहे, इतकीच घट्ट करायची. आणि आता ह्याला व्यवस्थित अशी थोडीशी अशी पसरवून घ्यायची व्यवस्थित आणि ह्यावर आता केळीचं पान ठेवायचंय. गॅसची आच ही मंदच ठेवायची, मंद आचेवरच याला 2 शिट्या करून घ्यायचे. आता त्यावर असं केळीचं पान घालून घ्यायचं. एक मी अशी 2 अशी केळीची पानं घालून घेते. आणि आता याला शिटी काढून घ्यायची, एक झाकण लावायचं आणि मंद आचेवर याला 2 शिट्या काढून घ्यायच्या मंद आचेवर. बघा कुकरच्या 2 शिट्या काढल्यानंतर रात्रभर कुकर मी असाच ठेवला आणि आता कुकरचं झाकण उघडते आणि बघा केळीची पानं मी त्यातली काढून घेते आणि मग त्याच्या कडा मोकळ्या करून त्याच्या वड्या पाडून घ्यायचे आहेत. बघा किती छान अशी अगदी चुलीवर बनते तशाच पद्धतीची ravali ही कुकरमध्ये मी बनवलेली आहे. फक्त चुलीवर फक्त वरून सुद्धा लाल होते आणि कुकरमध्ये तळाला थोडी लाल होते. आता ह्याच्या कड्या सोडून घेऊया. आता सुरीने अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि एका प्लेटमध्ये ही ravali काढून घेऊन तुकडे करून घ्यायचे बर्फीसारखे. बघा ravali तयार झालेली आहे आणि अगदी बर्फीच्या तुकड्यासारख्या वड्या पाडलेल्या आहेत. तुकडे अगदी बर्फीच्या तुकड्यासारखे झालेले आहेत आणि खूप छान अशी ही अगदी चुलीवरच्या जी आपण ravali बनवतो त्याच पद्धतीने ही कुकरमध्ये बनलेली आहे. तळाला मस्त लालसरपणा आलेला आहे आणि फक्त आपण जेव्हा चुलीवर बनवतो तेव्हा वरून विस्तव टाकतो म्हणून वरून ही ती लाल असते, पण अगदी तीच चव आपण कुकरमध्ये पण आणू शकतात अशा पद्धतीने बनवून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडेल नक्की बनवून बघा. आणि अगदी बर्फी सारखी ही ravali तयार आहे. आमची पारंपरिक रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा.